जंगलामध्ये एक वाघ, एक ससा राहायचा. त्या दोघांची मैत्री जमली होती. एक ससानं एक रव्याची खीर खाल्ली. त्याला खीर खूपच आवडली. त्याने परत खाल्ली. मग ससा आणि कोलीनबाई दोघांनी खीर करायचे ठरवलं. पण खीर करायला रवा हवा, दूध हवं, गूळ हवा. मग सगळं आणणार कोण? तुला खायची ना खीर, मग तूच आण सगळं. बिचारा ससा टुंटू उडी मारीत गेला वाण्याकडे. टुंटू उडी मारीत गेला वाण्याकडे. त्याने अगदी गोड आवाजात सांगितलं, वाणे दादा, वाणे दादा, थोडासा रवा द्या ना. ए ससुल्या, रव्याच्या काय करणार? खीर. मग वाण्यानं रवा दिला. आता गुळ कुठून आणावं बरं? ससुकला गुळ आणावर गेला. ताज्या ताज्या गुळाचा खमंग वास सुटला होता. तो म्हणाला, गुळावाले दादा, थोडासा गुळ द्या ना मला, मला खीर करायची आहे. गोजीरवाणा पांढरा पांढरा ससा त्याच्या गोड आवाजातलं बोलणं गुरावाला खूप आवडलं. त्याने ससाच्या डोक्यावर हळूवार हात फिरवला आणि छानपैकी पिढा चमक्क गुळ दिला त्याला. ससा गेला दूधवाला भैयाकडे. अहो दूधवाले, मला मला थोडस दूध द्या ना, मला खीर करायची आहे. भैयाही एकदम खुश झाला. त्याने ससाला दूध दिलं. सगळं सामान घेऊन ससा घरी आला. पातेला दाव घासून पुसून स्वच्छ केलं त्यानं. तीन दगडांची चूल मांडली, वाळलेले लाकडं आणली, सगळी तयारी केली. आणि मग आरामात कोलीनबाई आल्या. झाली का तयारी? चल बाजूला सरक. तुला येणार आहे का खीर करायला? उगीच लुंगो करू नकोस. ससा बिचारा उलकटाने बाजूला बसला. कोलीनबाईने खीर केली. आहा, काय खमंग वास सुटला होता. ससाला भूक तर खूपच लागली होती, पण कोलीनबाईला बाळ, तिला सगळी खीर एकटीनच खायची होती. तिने केलेली युक्ती, अरे खीर वाढायला पानं हवी. थांबू, मी आणते पानं. तिने स्वतःसाठी अडीच पडीस मोठं केळीचं पान आणलं आणि ससासाठी गोळाच्या झाडाच्या हिरवसा पिटुकलं पान आणलं. त्यांनी दोघांची पानं मारली. ससाच्या पानावर छोटा चमचाभर खीर वाढली. ती उरलेली स्वतःच्या केळीच्या पानावर वाढून घेतली. कोलीनबाईचं पोट तुडुंब भरलं. त्यांनी चांगली ताणून दिली. सशाची भूक जराही भागली नाही, पण तो रडला नाही काही. त्यांनी स्वतः गोड गोड बोलून सगळं सामान आणलं आणि स्वतः खीर बनवली. खिरीची खमंग वास आल्याबरोबर कोलीनबाईची झोप चढवली. त्या उठल्या, पाहतात तर काय, ससा आपल्या खीर खातोय. ए, तू परत खीर केलीस काय? बरं आहे, बरं आहे, मी पण गुन्हा करते की. काय रे, ए सामान कुठून आणलंस? ससानं बिचारानं सगळं काही सांगितलं. कोल्हीणबाई दान दान पळत निघाल्या. वाळ्याकडे गेल्या. ए वाळ्या, मी आले दिसत नाही का तुला? चल मला रवा दे. वाळ्याला आला राग. तो मनात आला, हा ससा कसा गोड गोड बोलत होता. तर हिच्या बोलला, थांब तर, रवा पाहिजे का? देतो हा, देतो हा. त्याने टोपलीभर वाळू आणली आणि कोल्हिणीच्या डोक्यावर ओतली. तिच्या नाकातोंडात वाळू गेली. कोल्हीण गुद मारली आणि फटाफटा शिंकायला लागली. आची धूम, आची धूम. कशी मशी वाळू झटकून निघाली. रवा नाही तर नाही, गुळ तर घेऊ. पण गेली गुळाडवा, गेली गुळाडवा, गुळाडवा. ती मग दान दान पळती निघाली. वा.
झालं भैया, थोडं एक मिनिट.
गुळाडवाले.
सांग बेटा, सांग, सांग, सांग.